ज्या कलांचं दर्शन स्वतः कलावंतांनी किंवा कलावंताच्या ताफ्यांनी लोकांच्या पुढे घडवायचं असतं, अशा नाटक, नाच, गाणं यांच्यासारख्या कलांना प्रयोगक्षम कला म्हणतात. इंग्लिश भाषेत त्याला परफॉर्मिंग आर्ट्स म्हणतात. विज्ञानाने फोनोग्राफ, रेडिओ, बोलपट, आता टेलिव्हिजन असे काही नवे शोध लावल्यामुळे आपल्या कलेचं दर्शन घडवायला दरवेळी स्वतः लोकांच्या पुढे उभं राहायची काही कलावंतांना आता आवश्यकता राहिलेली नाही आहे. आपल्या देशात रेडिओ येऊन यंदा पन्नास वर्ष झाली. स्वातंत्र्यानंतर लोकरंजन आणि लोकशिक्षण असे दोन हेतू डोळ्यापुढे ठेवून भारत सरकारतर्फे हा आकाशवाणीचा कारभार चालवण्यात येतोय. त्यातल्या लोकरंजन या हेतूचाच आपल्याला आज विचार करायचा आहे. लोकरंजन किंवा लोकशिक्षण म्हटल्याबरोबर लोक म्हणजे कोण लोक हा प्रश्न उभा राहतो. आपल्या एवढ्या मोठ्या देशात लोकजीवन हे इतक्या निरनिराळ्या स्तरांच्यावरती, इतक्या निरनिराळ्या भाषातून आणि इतक्या निरनिराळ्या धार्मिक आणि सांस्कृतिक चालीरीतींना धरून चालत असतं की सर्वसाधारण भारतीयच काय, पण सर्वसाधारण मराठी श्रोता किंवा प्रेक्षक ही कल्पना फक्त कल्पनेतच राहते. एकदा रेडिओवरती रामनवमीचं कुठलं तरी असंच कीर्तन चाललं होतं. मला वाटतं रामनवमीचंच असावं, मला काही आठवत नाही. घरातल्या आजीबाईंनी श्रीराम जयराम जय जयराम सुरू झाल्याबरोबर परडीतून फूल काढून रेडिओ सेट पुढे ठेवलं, हात जोडले. काही वेळाने कीर्तन संपलं आणि निवेदकाचा आवाज आला, आता ऐका बाजारभाव. म्हातारी जी उखडली, अरे म्हणे मेल्यानो देवळात रे कसले बाजारभाव सांगता. म्हणजे त्या भाविक आजीबाईंना आकाशवाणी केंद्राचं देऊळ व्हायला हवं, आजोबांना ब्लड प्रेशर, मधुमेह असल्या व्याधीवरचे नवे इलाज सांगणारा दवाखाना व्हायला हवा, त्यांच्या चिरंजीवांना फक्त इंग्लिश न्यूज हवी, सुनबाईंना महिला मंडळ हवं, नातवांना स्पोर्ट्स आणि नातीला फक्त फिल्म म्युझिक ग्रेट वगैरे वगैरे. आता एका कुटुंबात जिथे इतक्या आवडीनिवडी, तिथे अखिल महाराष्ट्रातल्या सर्व श्रोत्यांचं मनोरंजन करेल असा एक कार्यक्रम करणं हे अशक्य आहे. आणि म्हणून कार्यक्रमांची योजना करणाऱ्यांना ऐकणाऱ्यांचे काल्पनिक गट डोळ्यापुढे ठेवावे लागतात. आकाशवाणीचे कार्यक्रम ऐकणाऱ्या श्रोत्यांच्या आवडीनिवडीच्या बाबतीत तज्ज्ञांनी जे काही संशोधन केलं आहे त्याच्यावरून एक गोष्ट सिद्ध झाली आहे, ती म्हणजे लोकांना रेडिओवरून गाणं ऐकायला सर्वात आवडतं. मग ते कुणाला रागसंगीत, कुणाला भजन, कुणाला लावणी, कुणाला काही, कुणाला काही, पण गाणं हवं. आणि आकाशवाणीने गेल्या पन्नास वर्षात मुख्य जर काही केलं असेल तर सर्व प्रकारचं संगीत घरोघर नेलं. काही उच्चभ्रू मंडळी गाणं रस्त्यात आणलं असंही थोड्याशा शिष्टपणाने म्हणतात, तरीही हरकत नाही. सत्तेची भांडणं रस्त्यात आणण्यापेक्षा गाणं आणलं म्हणून काही बिघडत नाही. पूर्वी गाणी व्हायची ती श्रीमंतांच्या वाड्यात, भजनं देवळात आणि लावण्या ऐकायला माणसं चोरून मारून अशी कुठेतरी बायकांच्या मांडीवरती जायची त्या गाणाऱ्या.
सार्वजनिक गणेशोत्सव आले आणि सुरुवातीच्या काळात चांगल्या चांगल्या गायक गायिकांची गाणी उघड्या चौकातून व्हायला लागली. चांगल्या कवींनी लिहिलेली भावगीतं ऐकायला मिळू लागली. रेडिओने हे सर्व तऱ्हेचं गाणं घरोघर नेलं. अभिजात संगीतापासून ते चित्रपट संगीतापर्यंत सर्व प्रकारचं संगीत लोकप्रिय करण्याच्या बाबतीत आकाशवाणीचा वाटा फार मोठा आहे. फिल्मी गाणं ही सुद्धा काही शिष्टपणाने नाक मुरडण्यासारखी गोष्ट नाही आहे. आता लोक भोंगा मोठ्याने लावतात हा दोष काही फिल्मी संगीत करणाऱ्यांचा नाही. महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर त्या जुन्या नाट्यसंगीतापासून ते लोकसंगीत, भावगीत अशा अनेक प्रकारच्या संगीताचा उपयोग हा चित्रपट संगीतासाठी करण्यात चांगल्या तोलामोलाच्या संगीत दिग्दर्शकांचा हातभार लागलेला आहे. पण मराठी चित्रपट संगीतापेक्षा सुद्धा मराठी माणसाला, विशेषतः मध्यमवर्गीय माणसाला नाटकातली पदं ऐकायची फार आवड आहे. संगीत नाटकाचा जमाना संपल्यावर ती पदंही काळाच्या ओघात वाहून जातात की काय अशी भीती वाटत होती. पण खुद्द संगीत नाटकांच्या जमान्यात देखील होती की नव्हती देव जाणे, अशी लोकप्रियता आता मराठी नाटकातल्या पदांना लाभलेली आहे. याचं श्रेय आकाशवाणीलाच द्यायला हवं. संगीतिका हा प्रकार देखील रेडिओवरूनच प्रथम कवी मर्ढेकरांनी सुरू केला. औक्षण किंवा बदकांचं गुपित या त्यांनी लिहिलेल्या संगीतिकांना दिनकरराव अमीनबलांनी फार सुरेख चाली दिल्या होत्या. त्यानंतर ग दि माडगुळकरांनी लिहिलेली व्याध किंवा मंगेश पाडगावकरांची बिल्हण अशासारख्या संगीतिका वगळल्या तर संगीतिका या प्रकाराकडे कवी आणि संगीत दिग्दर्शकांनी फारसं लक्ष दिलेलं दिसत नाही. एक गोष्ट मात्र मान्य करायला हवी की चित्रपटातल्या गाण्यांनी रेडिओवरून जी लोकप्रियता मिळवली त्या प्रमाणात आकाशवाणीसाठीच रचलेल्या गाण्यांना मिळू शकली नाही. याला फार मोठा आणि खुद्द आकाशवाणीला अभिमान वाटावा असा अपवाद गीतरामायणाचा. शब्दनिष्ठ गायनात शब्दरचना आणि शब्दांचे उच्चार यांच्याकडे फार कटाक्षाने लक्ष असावं लागतं आणि मायक्रोफोन पुढे गाणाऱ्याची सुरेलपणात एक लक्षांशाने चूक होऊन भागत नाही. सुरेलपणाचा मायक्रोफोन हा फार कडक परीक्षक आहे. आकाशवाणीवरच्या गाण्यात हा कटाक्ष अत्यंत कसोशीने पाळलेला काही आढळत नाही. कित्येकदा मला वाटतं की दिवसातून इतके तास कार्यक्रम केलेच पाहिजेत, या सक्तीमुळे तर कार्यक्रमांचा दर्जा घसरत नसेल. अशाने मोले घातले रडाया अशी वृत्ती वाढीला लागते आणि मग रेडिओचे कार्यक्रम हे देखील एक जुलमानी फिरत ठेवायचं रहाट गाडगं होऊन जातं. आता रोज इतके कार्यक्रम करायचे तर इतके कलावंत आणायचे कुठून? बरं, आपल्या देशात युरोप अमेरिकेसारखा करमणुकीच्या कार्यक्रमांचा भरभराटीत चालणारा व्यवसाय नाही. तिथे रोज रात्री गावागावातून उत्तम व्यावसायिक दर्जा असलेले शेकडो कार्यक्रम चालू असतात. कलावंतांच्यात खूप चढाओढ असते. चांगल्या कलावंतांच्या निवडीला वाव असतो. कलावंत योग्य मार्गाने घडवणाऱ्या तिथे शाळा आहेत. तिथे गाणारे, वाजवणारे, अभिनय करणारे यांना चांगला आठ आठ दहा दहा तास रगडून मेहनत करायला लावतात.
आपल्याकडे या बाबतीत अंधारच आहे. त्यामुळे इथे कलावंत हुडकून काढून त्याला या माध्यमाचा श्री गणेशा शिकवण्यापासून सुरुवात. म्हणजे अमुक इतकी गाणी आकाशवाणीवरून रोज वाजलीच पाहिजे ती सक्ती, आणि तितक्या संख्येने तरबेज कलावंत नाही ती वस्तुस्थिती. त्यामुळे थोडंसं आहे त्यात भागवा असं होतं आणि कार्यक्रमांना जो किमान दर्जा हवा त्यातलं किमान पण फार खाली जातं. त्याबरोबरच आपल्याला ज्याला व्यावसायिक तरबेजपणा म्हणावं तो यावा यासाठी झटणारे कलावंतही कमी. आकाशवाणी किंवा दूरदर्शन या माध्यमातून दिलेल्या वेळात इष्ट परिणाम कसा साधेल याचा विचार करून त्याप्रमाणे आपल्या गायनाची किंवा वादनाची आखणी करणारे असे किती कलावंत आपल्या देशात आहेत. जी गोष्ट गाण्यांची ती श्रुतिकांची. आकाशवाणीवरची श्रुतिका ही जाणून बुजून आंधळेपण स्वीकारून केवळ कानाने प्रत्यय घेणाऱ्यासाठी असते. त्याचा नीट विचार करून किती श्रुतिका लिहिल्या जातात. रंगभूमीवरची नाटकं आकाशवाणीवरून करताना देखील या विचाराकडे दुर्लक्ष झालेलं दिसतं. नाटकात जे दृश्याने साधलेलं असतं ते इथे ध्वनीने सिद्ध करावं लागतं. यासाठी रंगभूमीवर करायच्या नाटकाची जशी रंगावृत्ती करतात तशी आकाशवाणीसाठी श्रवणावृत्ती करायला हवी. केवळ आकाशवाणीचे उत्तम श्रुतिकाकार म्हणून महाराष्ट्रात कोणी स्वतःचं असं खास स्थान मिळवलेलं दिसत नाही. नुसत्या शब्दातून आणि नादातून सगळं नाटक उभं करणं ही सोपी गोष्ट नाही. आता दूरदर्शन ही नवी संधी आलेली आहे. त्याही माध्यमाचं सामर्थ्य आणि मर्यादा ध्यानात घेऊनच कार्यक्रमाचं लेखन आणि दृश्यनिर्मिती व्हायला हवी. दुर्दैवाने कलावंतांच्यासाठी त्या माध्यमाचाही उत्तम अभ्यास करून घ्यायची सोय झालेली नाही आहे. महाराष्ट्राची स्वतःची अशी भरतनाट्यम किंवा कुचिपुडी, ओडिसी, कथाकली यासारखी नृत्यशैली नाही. तमाशातला नाच हा कथ्थकाचाच एक झटक्यात रंग जमवायला घडवलेला प्रकार आहे. दूरदर्शनामुळे आता महाराष्ट्रात नृत्यकलेला प्रोत्साहन मिळेल असं वाटतं. आज तरी दूरदर्शन म्हणजे घर बसल्या सिनेमा आणि छायागीतं एवढ्यातच लोकप्रियता मिळून आहे. अपुरी साधनं, निर्मितीसाठी अपुरा वेळ, पैशाचा अभाव आणि आपला कार्यक्रम चांगला झालाच पाहिजे या जिद्दीचा अभाव यामुळे या कार्यक्रमात हमखासपणा आढळत नाही. हौशीपणा हा कॉलेजचं गॅदरिंग किंवा मंगळागौरीत लेकी सुनानी गाणी म्हणून दाखवणं वगैरे असल्या बाबतीत ठीक आहे, पण आकाशवाणी किंवा दूरदर्शन यासारख्या ठिकाणी जर दर्जाचा आग्रह धरला नाही तर तो लोकांच्या वेळेचा आणि पैशाचा अपव्यय होईल. ज्यांच्या गायनाची किंवा ज्यांनी लिहिलेल्या श्रुतिकांची त्यात भाग घेणाऱ्या नटनटींची प्रतीक्षा श्रोते किंवा प्रेक्षक करतायत असे ज्यांना आकाशवाणी किंवा दूरदर्शनचे कलावंत म्हणावेत असे दर्जेदार कलावंत आपल्याकडे किती आहेत? आता याची मोजदाद करायला बसल्यावर वस्तुस्थिती काय ते कळतं. आज तरी ती फारशी समाधानकारक दिसत नाही. अपवाद आहेत ते फक्त वस्तुस्थिती सिद्ध करण्यापुरते. थोडक्यात म्हणजे आकाशवाणी किंवा दूरदर्शन यांच्यामुळे प्रयोगक्षम कलांच्या विषयीचा उत्साह खूप वाढला, गैरसमजही दूर झाले. पण कलेच्या प्रगतीला नुसता उत्साह उपयोगाचा नाही, त्याला परिश्रमांची जोड हवी. ती मिळाल्याचं दर्शन रेडिओ किंवा टेलिव्हिजनवरून ज्या प्रमाणात घडायला हवं त्या प्रमाणात घडत नाही असं नाईलाजाने मला म्हणावंसं वाटतं.